Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची. सांगली कोल्हापूर बायपासवर अपघात, जीवितहानी टळली, महिला किरकोळ जखमी. सांगली कोल्हापूर बायपास रोडवरील निमशिरगाव गावाजवळ आज सकाळी एक अपघात घडला. पिकअप वाहनाचा स्टेअरिंग बेल्ट अचानक तुटल्यामुळे पिकअपचे नियंत्रण सुटले व त्यामुळे समोरून येणाऱ्या वॅगनरला अपघात झाला. या अपघातात पिकअपमधील चालक सुखरूप बचावला, तर वॅगनरमधील तरुण सुखरूप असून त्याच्यासोबतची महिला किरकोळ जखमी झाली आहे. अपघातानंतर स्थानिकांच्या मदतीने जखमी महिलेला नजीकच्या दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार पिकअप वाहन अनियंत्रित झाल्यानंतर वॅगनर चालकाने धडक टाळण्याचा प्रयत्न केला, मात्र या प्रयत्नात वॅगनर रस्त्याच्या बाजूस सुमारे दहा ते बारा फूट खाली पलटी होऊन पडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदतकार्य केले. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Janhit Tv News. Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.